श्री स्वामी समर्थ. आज आपण चिकाच्या दुधाचा खरवस बनवणार आहोत. तर त्यासाठी चिकाचं दूध घेतलेलं आहे आणि चांगलं दूध एक फुलपात्र भरून जायफळ आणि वेलची आपण साखरेमध्ये कुटून बारीक करून घेतली आणि एक अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. तर हे चिकाचं दूध घट्ट असतं, त्याच्यासाठी आपल्याला चांगलं दूध म्हणजे आपण चहासाठी वापरणारं दूध आहोत ते एक फुलपात्र भरून गरम करून थंड करून घ्यायचं आहे आणि मस्त आता ते पातळ होणार आहे. तर त्याच्यामध्ये आता वेल म्हणजे विलायची पावडर आणि जायफळ आपण थोडंसं कुटून घेतलेलं होतं, साखर टाकून बारीक होतं ते लवकर, ते मिक्स करून घेऊ आणि आपण गूळ घालून घेणार आहोत. आता चिकाचं दूध मी आधीच गाळून घेतलेलं होतं, त्याच्यामुळं नक्कीच गाळून घ्या. आता गूळ आपल्याला एकदम विरघळून घ्यायचा आहे, पूर्ण त्याच्यामध्ये विरघळला गेला पाहिजे. तर हलवून हलवून छान असा विरघळून घ्या गूळ. तर मस्त अशा छान वड्या पडतात. बऱ्याचशा जणाला माहीत नसतं की वड्या कशा पाडायच्या. आता गावाकडं खरवस डायरेक्ट अशी शिजवली जातो, पण वड्या जर पाडला का मस्त असं बर्फीसारख्या वड्या छान अशा तयार होतात, मस्त असं मऊ मऊ सॉफ्ट. तर आता पूर्ण गूळ याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर तुम्ही साखर पण वापरू शकता. तर आता हे दूध आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर त्याच्यामध्ये शेवटीला बघा वेलची पूड ती आहे, मी तशीच टाकणार आहे कारण की खूप छान लागते दाताखाली आल्यानंतर पण वेलची पण आपण कुटून घेतलेली आहे, थोडीफार राहिलेली मी तशीच टाकून घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही गाळून पण घेऊ शकता, कारण की कुटून टाकल्यामुळे त्याची चव तर त्याच्यामध्ये उतरतेच. तर आता इकडं कढईमध्ये पाणी गरम करून त्याच्यावर असे रिंग ठेवलेले आहे की ज्यावर आपल्याला भांडं ठेवायचं आहे. आता त्याच्यावरती हे दूध आता ठेवून देऊत आपण, एका रुंदीच्या भांड्यामध्येच घेतलेलं आहे आणि वरतून एक ताट झाकून ठेवून याला एक 10 मिनटं छान असं म्हणजे वड्या पाडून घ्यायच्यात, कारण की 10 मिनटानंतर बघा पूर्ण आटलं जातं आणि मस्त असं सॉफ्ट सॉफ्ट बघा किती सॉफ्ट झालेलं आहे. एकदम जेली असते का, जेलीच्या प्रकारचं सेम जेलीसारखं तितकं सॉफ्ट होतं ते. आता आपण थंड होऊन देऊ, तर तुम्हाला एकदा दाखवते मी. याच्यामध्ये चमचा म्हणून अजिबात चिटकलं नाही, चांगलं मस्त असं वाफळलं गेलेलं आहे. आणि आता याला थोडंसं थंड होऊन देऊ. आता तुम्ही रूम टेम्परेचरला म्हणजे पाण्यामध्ये ठेवून थंड करा किंवा मग फ्रीजमध्ये ठेवून थंड केलं तरी पण चालतं. आता मी थोडंसंच थंड केलेलं आहे, जास्त नाही, कारण की तुम्हाला वड्या पाडून दाखवायच्या आहेत. तर त्यासाठी बघा मस्त असं आपण चौकोनी आकाराच्या छान अशा ह्याच्या वड्या पाहून घेऊ. आधी उभं कट केलं, नंतर आडवं कट केलेलं आहे.
तुम्हाला काढून दाखवते. मस्त अशी बघा, एकदम कशी सॉफ्ट सॉफ्ट मऊ असा खरवस आपला तयार झालेला आहे. तुम्ही अशा प्रकारे करू शकता, झटपट होणार आहे. आणि हा खरवस आपण म्हशीच्या दुधाचा बनवलेला आहे. तर मस्त असा खरवस म्हणजे खरवसाच्या वड्या, खरवसाचा डायरेक्ट शिजूस तर अशा पद्धतीने वड्या बनवल्या तर खूप छान लागतात. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा. मस्त अशा सॉफ्ट सॉफ्ट वड्या एकदम बर्फीसारख्या दिसत आहेत, एकच नंबर. आता तुम्हाला मी एक आतमध्ये अशी तोडून दाखवते, बघू शकता मस्त अशी मऊ झालेली आहे.